प्रकरण बारावं, भारत जलसंपत्ती व सागर संपत्ती. सुरुवात करूया जलसंपत्तीपासून. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आपल्याला पावसापासून पाणी मिळतं. शेतीसाठी, उद्योगधंद्यासाठी व दैनंदिन वापरासाठी पाण्याचा उपयोग केला जातो. यावर अपेक्षित प्रश्न आहे, पाण्याचा कोणकोणत्या कामांसाठी वापर केला जातो? उत्तर आहे, पाण्याचा वापर शेतीसाठी, उद्योगधंद्यांसाठी तसंच दैनंदिन गरजेसाठी केला जातो. भारतात ठराविक काळात पाऊस पडतो, परंतु सर्वच भागात तो सारखा पडत नाही. काही भागात खूप पाऊस पडतो तर काही ठिकाणी अगदी कमी पाऊस पडतो. पावसाचं पाणी भूपृष्ठावर नद्या, तलाव, सरोवर इत्यादींद्वारे आपल्याला मिळत असतं. यालाच भूपृष्ठीय जल असं म्हणतात. यावर अपेक्षित प्रश्न आहे, नद्या, तलाव, सरोवर हे कोणत्या प्रकारचे पाण्याचे स्रोत आहेत? उत्तर आहे, नद्या, तलाव, सरोवर हे भूपृष्ठीय पाण्याचे स्रोत आहेत. नदीचं बरंचसं पाणी वाहत जाऊन समुद्रास मिळतं. पावसाचं काही पाणी जमिनीमध्ये मुरतं व ते भूपृष्ठाखालून वाहतं किंवा साठतं. या भूपृष्ठाखालील पाण्यास भूजल असं म्हणतात. यावर अपेक्षित प्रश्न आहे, भूपृष्ठाखालील पाण्याच्या साठ्याला काय म्हणतात? उत्तर आहे, भूपृष्ठाखालील पाण्याच्या साठ्याला भूजल म्हणतात.
भारतातील पर्जन्याच्या असमान वितरणामुळे अनेक वेळा उत्तरेकडील ब्रह्मपुत्रा, कोसी, गंडक इत्यादी नद्यांना पूर येतात. चेरापुंजी, मौसिनराम या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो. तथापि राजस्थान, दक्षिण भारतीय पठारावरील पश्चिम घाटाच्या पूर्वेस अत्यंत कमी पाऊस पडतो. त्यामुळे या ठिकाणी पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होते. भारतातील जलसंपत्तीचा वापर मुख्यत्वे नद्या, सरोवर, नैसर्गिक व मानवनिर्मित तलाव, विहिरी व विंधन विहिरींद्वारे केला जातो. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात नद्यांना बारा महिने पाणी असतं. तिथे नद्यांच्या पाण्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. दक्षिणेकडील पठारावर नद्या मर्यादित काळात वाहतात. पावसाळ्यात पडणारं पाणी नद्यांवर धरणं बांधून अडवलं जातं. कालव्यांद्वारे दूरच्या प्रदेशांपर्यंत जलसिंचनासाठी पाणीपुरवठा करून पाण्याची गरज भागवण्यात येते. महानदीवरील हिराकूड धरण, गोदावरीवरील जायकवाडी प्रकल्प, दामोदर नदीवरील धरणं, सतलज नदीवरील भाक्रा नांगल प्रकल्प व त्यातून पाणीपुरवठा करणारा राजस्थान कालवा.
ही काही ठळक उदाहरणं आहेत. पाण्याचा वापर जलसिंचनाबरोबर जलविद्युत निर्मिती, मासेमारी, पर्यटन इत्यादींसाठी सुद्धा होतो. पाणी टंचाई असलेल्या व पर्जन्य छायेच्या प्रदेशात भूजलाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. विहिरी, विंधन विहिरी निर्माण करून पाण्याची सोय केली जाते. दक्षिण भारतात विशेषतः कर्नाटक, तमिळनाडू या राज्यातील पठारी भागात अछिद्र खडक असल्यामुळे, म्हणजेच खडकांवर फारशी छिद्र नसल्यामुळे तलाव बांधून पाणी साठवून त्याचा वापर केला जातो. पाण्याचा अतिवापर, पाण्याचं प्रदूषण, भूजल पातळी कमी होणं इत्यादी जलसंपत्ती वापराच्या समस्या आहेत. म्हणून जलसंपत्तीचा योग्य प्रकारे वापर केला पाहिजे. यावर अपेक्षित प्रश्न आहे, जलसंपत्तीच्या योग्य वापराची आवश्यकता का आहे? उत्तर आहे, एक, पृथ्वीवरील पाण्याचा साठा मोठा असला तरी देखील मानवाच्या वापरासाठी फारच थोडं पाणी उपलब्ध आहे. दोन, पाण्याचा अतिवापर, पाण्याचं प्रदूषण, भूजलाची पातळी खोल जाणं इत्यादी जलसंपत्ती वापराच्या समस्या आहेत. त्यामुळे जलसंपत्तीच्या योग्य वापराची आवश्यकता आहे. सागर संपत्ती. भारतीय मुख्य भूमीच्या तीन बाजू सागराने वेढलेल्या आहेत. सागर जलात, सागर तळावर व सागर तळाखाली विविध नैसर्गिक संपत्तीचे साठे आहेत.
समुद्र व महासागरातून प्राप्त होणाऱ्या या संपत्तीस आपण सागर संपत्ती म्हणतो. यावर अपेक्षित प्रश्न आहे, समुद्र व महासागरातून प्राप्त होणाऱ्या संपत्तीस काय म्हणतात? उत्तर आहे, समुद्र व महासागरातून प्राप्त होणाऱ्या संपत्तीस सागर संपत्ती म्हणतात. विविध प्रकारचे जलचर, प्रवाळ व मोती सागरात सापडतात. सागर तळाशी सापडणारी शुद्ध स्वरूपातील खनिज, सागर तळाखाली उपलब्ध असलेले नैसर्गिक वायू व खनिज तेलाचे साठे, सागराच्या पाण्यापासून प्राप्त होणारं मीठ ही सर्व सागर संपत्ती होय. मित्रांनो, सागराचं पाणी खारट असतं. या पाण्यापासून मीठ तयार केलं जातं. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर अनेक ठिकाणी मिठागरं आहेत. सागराच्या पाण्यापासून ज्या ठिकाणी मीठ बनवलं जातं व ते साठवलं जातं त्याला मिठागर असं म्हणतात. गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक राज्यात मोठ्या प्रमाणावर मीठ तयार करतात. पश्चिम भारतीय किनारपट्टीजवळील समुद्रतळ उथळ आहे. या भागात पाणी उबदार असतं. या पाण्यात अनेक प्रकारचे मासे व सागरी जीव मोठ्या संख्येने आढळतात. यावर अपेक्षित प्रश्न आहे, भारतातील कोणत्या किनारपट्टीवर मासे मोठ्या प्रमाणात आढळतात? उत्तर आहे, भारतातील पश्चिम किनारपट्टीवर मासे मोठ्या प्रमाणात आढळतात. माशांचा उपयोग अन्न, खत व औषध निर्मितीसाठी होतो.
कच्छच्या किनाऱ्यापासून ते सुंदरबनपर्यंत भारतीय सागरी क्षेत्रात मासेमारी व्यवसाय चालतो. सागरात काही सजीवांपासून प्रवाळ व मोती तयार होतात. त्यांपासून औषधं व दागिने तयार करतात. भारताच्या दक्षिणेकडील मन्नारचं आखात त्यासाठी प्रसिद्ध आहे. यावर अपेक्षित प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या सागरी भागात मोती सापडतात? उत्तर आहे, भारताच्या मन्नारच्या आखातात मोती सापडतात. समुद्र तळाखाली नैसर्गिक वायू व खनिज तेल काही ठिकाणी सापडतं. मुंबईजवळील अरबी समुद्रात मुंबई हाय येथे असे साठे आहेत. तिथे तेल व वायू विहिरी आहेत. केरळच्या किनारी भागात थोरियम हे अणुऊर्जा निर्मितीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असलेलं खनिज सापडतं. उडीसा व महाराष्ट्राच्या सागरी भागात सुद्धा काही खनिजे आढळतात. नद्यांनी वाहून आणलेल्या गाळातील खनिजांचं सागरी किनाऱ्यावर तसंच सागर तळाशी संचयन होतं. ही संचयित खनिजं बऱ्याच अंशी शुद्ध स्वरूपात असतात. पृथ्वीच्या पृष्ठभागाचा सुमारे एकाहत्तर टक्के भाग सागराने व्यापलेला आहे. मानवाची भविष्यातील साधन संपत्ती सागरातून प्राप्त होऊ शकते.
सागरातील जलचर, खनिज संपत्ती व वनस्पती यांचा वापर भविष्यात वाढेल. त्यामुळे नियोजन करून सागर संपत्तीचा वापर करणं आवश्यक आहे. यावर अपेक्षित प्रश्न आहे, सागर संपत्तीचं महत्त्व स्पष्ट करा. उत्तर आहे, एक, भारतीय मुख्य भूमीच्या तिन्ही बाजूंना सागराने वेढलेलं आहे. सागर जलात, सागर तळावर आणि सागर तळाखाली निरनिराळ्या प्रकारच्या नैसर्गिक संपत्तीचे साठे आहेत. दोन, सागर तळाशी सापडणारी शुद्ध स्वरूपातील खनिज, सागर तळाखाली उपलब्ध असलेले नैसर्गिक वायू आणि खनिज तेलाचे साठे, सागराच्या पाण्यापासून प्राप्त होणारं मीठ ही सर्व सागर संपत्ती आहे. तीन, सागर किनाऱ्याजवळील पाण्यात अनेक प्रकारचे मासे व सागरी जीव आढळून येतात. चार, माशांचा उपयोग अन्न, खत आणि औषध निर्मितीसाठी होतो. सागरात सजीवांपासून प्रवाळ आणि मोती तयार होतात. भारताच्या दक्षिणेकडील मन्नारचा आखात त्यासाठी प्रसिद्ध आहे. त्याचा उपयोग दागिने आणि औषधं तयार करण्यासाठी होतो. पाच, कच्छच्या किनाऱ्यापासून ते सुंदरबनपर्यंत भारतीय सागरी क्षेत्रात मासेमारीचा व्यवसाय केला जातो. आणि सहा, मुंबईजवळील अरबी समुद्रात मुंबई हाय येथे नैसर्गिक वायू व खनिज तेल यांचे साठे आहेत. केरळच्या किनारी भागात थोरियम हे मौल्यवान खनिज सापडतं.